विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मुख्यमंत्रीपदावरून चर्चेला उधाण आलंय. उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा अशी मागणी केली होती. मात्र काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं ही मागणी धुडकावल्यानंतर आता ठाकरे गटानं देखील या मागणीचा जोर कमी केलाय. त्यात अधूनमधून राज्यात महिला मुख्यमंत्री पदावरही बोललं जातं. त्यात रश्मी ठाकरे यांचं नावही या पदावर चर्चेत येतं. दरम्यान महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर कुणाला मुख्यमंत्रीपद मिळणार यावर चर्चा सुरू असतानाच काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी मुख्यमंत्री महिला चेहऱ्याबाबत मोठं विधान केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडे सुप्रिया सुळेंचा चेहरा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे रश्मी ठाकरे आहेत, तर काँग्रेसमध्येही अनेक चेहरे आहेत. असं सांगून महाविकास आघाडीमधील कोणत्याही पक्षाची महिला मुख्यमंत्री झाल्यास आनंद होईल असं खासदार वर्षा गायकवाड यांनी म्हटलं. त्यावरूनच आता ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी रश्मी ठाकरेंना राजकारणात रस नाही असं म्हटलंय. नेमकं काय म्हणाल्यात पेडणेकर, पाहूयात.
त्यामुळे महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण कारण नसताना रश्मी वहिनीचं नाव असता कामा नये.
Bureau report, Maharashtra news 24.